येथील बाजार समितीत बुधवारी दिनांक 20 रोजी 733 गाड्यांची आवक झाली. आवक अद्याप जास्त असल्याने कांद्यांचे दर वाढलेले नाहीत अशी स्थिती आहे. सरासरी दर 1600 रुपये तर कमाल दर 3300 रुपयांपर्यंत होता. जिल्ह्यात खरीप, लेट खरीप, रब्बी अशा हंगामात जवळपास 24,000 हेक्टरवर यंदा कांद्याची लागवड झाली आहे. मागच्या वर्षी जिल्ह्यात 35,000हून अधिक हेक्टरवर कांदा होता. यंदा दुष्काळामुळे कांद्याची लागवड कमीच आहे, तरी पण केंद्र सरकारच्या निर्यात बंदीचा फटका शेतकऱ्यांना सोसावा लागत आहे. 5,000पर्यंत पोहोचलेले दर निर्यात बंदीच्या निर्णयानंतर निम्म्यावर आलेले असून त्यात अद्याप सुधारणा झालेली नाही. सोलापूर बाजार समितीत पुणे, लातूर, बीड, कर्नाटक, धाराशिव येथून कांदा विक्रीसाठी येत आहे. कांद्याची आवक कमी अधिक असतानाही दर अजूनपर्यंत स्थिरच आहेत. कांदा लागवड, खते फवारणी, खुरपणी, कांदा काढणी आणि चिरून पिशव्यांमध्ये बाजार समितीमध्ये नेईपर्यंत एकरी साधारणतः 45 ते 60 हजारांचा खर्च होतो. मात्र सध्याचा दर शेतकऱ्यांना परवडणारा नसल्याची वस्तुस्थिती आहे. सोलापूर बाजार समितीतील आवक मागील आठवड्याच्या तुलनेत कमी झालेली आहे, पण भाव गडगडलेलेच आहेत. 3300 रुपयाचा भाव फक्त 5 क्विंटलला. सोलापूर बाजार समितीत बुधवारी तारीख 20 1,46,710 पिशवी कांदा विक्रीसाठी आला होता. त्यातील अवघ्या 5 क्विंटल कांद्याला 3300 रुपयांचा भाव लागला, तर 18 क्विंटल कांद्याला प्रति क्विंटल 100 रुपयांचा 1 रुपये प्रति किलो दर मिळाला. चांगला दर मिळेल या आशेने आलेल्या शेतकऱ्याच्या डोळ्यात लिलावानंतर अश्रू पाहायला मिळत असल्याची स्थिती आहे. 73,000 क्विंटलला 1600 रुपयांचा सरासरी भाव. बाजार समितीत बुधवारी तब्बल 73,332 क्विंटल कांदा सरासरी 1600 रुपये प्रति क्विंटल दराने विकला गेला. निर्यात बंदीच्या निर्णयापूर्वी सोलापूर बाजार समितीत सरासरी भाव प्रति क्विंटल 3200 रुपयापर्यंत होता. कांद्यावरील निर्यात बंदी उठवावी अशी मागणी कायम आहे, पण केंद्र सरकारने अजूनही त्या संदर्भात सकारात्मक निर्णय घेतलेला नाही. आगामी निवडणुकांमध्ये याचा फटका सरकारला बसू शकतो असा रोष शेतकऱ्यांमध्ये आहे.